खरं तर गेल्या तीन चार दिवसापासून आज जरांगेच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि नौटंकी उपोषण सुरू आहे. फक्त मुंबईमध्ये जाऊन प्रेशर करायचं, झुंडशाही निर्माण करायची, मुंबई घाण करायची आणि सरकारला, राज्य सरकारला वेठीस धरून जर ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्याचं, ओबीसीचं आरक्षण हिसकावून घेण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर आम्हाला सुद्धा पावलं उचलावी लागतात. आणि त्याच अनुषंगाने काल आम्ही पुण्यामध्ये आमच्या लक्ष्मण हाके, मी आणि मंगेश ससाने, आम्ही आमच्या तिघाच्या नेतृत्वामध्ये आमच्या ओबीसी समन्वयकांची बैठक झाली. त्यामध्ये लवकरच संघर्ष यात्रा आम्ही काढणार आहोत, परंतु तत्पूर्वी संघर्ष यात्रेपूर्वी आमचं कालच ठरलं की आमचे ओबीसीचे सर्वोच्च नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, विजय वडेट्टीवार साहेब असतील, प्रकाश शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर असतील, अतुल सावे साहेब असतील, अशा अनेक नेते, पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, अशा अनेक नेत्यांसोबत आम्ही चर्चा करून ही संघर्ष यात्रा काढणार आहोत. आणि ज्या बारा ते पंधरा टक्के मराठा समाजाच्या झुंडशाहीला बळी पडून जर राज्य सरकार दबत असेल, राज्य सरकार जर ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असेल, तर ह्या राज्यातला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पंचावन्न छप्पन टक्के असणारा ओबीसी समाज आता रस्त्यावर आम्ही उतरवणार आणि ते राज्य सरकारला झेपणार नसेल. कारण आम्ही कुणाला त्रास देत नाहीत, परंतु आमच्या ताटातली जर भाकर कोणी हिसकावून घेत असेल तर आम्हाला आवाज उठवावा लागेल. त्याच अनुषंगाने आम्ही आदरणीय भुजबळ साहेबांच्या आणि आमच्या सर्व ओबीसी नेत्यांच्या, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच संघर्ष यात्रा आम्ही काढणार आहोत आणि ती राज्य सरकारला आणि या पूर्ण राज्याला ती वेठीस धरणारी, आम्हाला वेठीस धरायचं नाही, परंतु ती राज्य सरकारला परवडणारी नाही अशी संघर्ष यात्रा राहील आणि लाखोंच्या संख्येने लोक त्या संघर्ष यात्रेत सहभागी होतील.